मंदिरात देवदर्शनासाठी आलेल्या तरुणाला गुंडाने माझ्या एरियात यायचे नाही असे म्हणून तरुणाच्या डोक्यात दगड मारून त्याला गंभीर जखमी केले. हा प्रकार वारजे माळवाडी येथील ओव्हलनेस सोसायटीच्या पाठीमागील म्हसोबाचे मंदिरात रविवारी साडेपाच वाजता घडला. याबाबत शुभम झोंबाडे यांनी वारजे माळवाडी पोलिसांकडे फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी सूरज दहिरे याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. सूरज दहिरे हा सराईत गुंड असून त्याच्यावर दोन हजार अठरा पासून गुन्हे दाखल आहेत. त्यात खंडणी उकळणे, आर्म ॲक्ट, बेकायदा जमाव जमवून मारहाण करणे अशा विविध कलमाखाली चार गुन्हे दाखल आहेत. त्याच्यावर दोन हजार एकवीसमध्ये मोक्का कारवाई करण्यात आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शुभम झोंबाडे हे वारजे माळवाडी येथील म्हसोबा मंदिरात देवाचे पाय पडण्यासाठी गेले होते. त्यावेळी सूरज दहिरे तेथे आला. त्याने शुभम याला मी इथला भाई आहे, तू येथे का आलास, तुला मस्ती आली का, माझ्या एरियात यायचे नाही असे म्हणत आरडाओरडा करून दहशत निर्माण केली. शुभम झोंबाडे याला शिवीगाळ करीत हाताने मारहाण केली. शुभम तेथून जात असताना तेथील दगड उचलून शुभम याच्या डोक्यात दोनदा मारून जखमी केले. पोलीस उपनिरीक्षक रायगोंडा.